गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कांदिवलीतील आकुर्ली परिसरातून धक्कादायक बातमी उघडकीस आली आहे. म्हाडाचे उपनिबंधक बापू कटरे यांच्या पत्नीने घरातच आपलं आयुष्य संपवलं. पैशाच्या कारणावरून पती पत्नीमध्ये वाद झाल्याची माहिती कुटुंबियांनी दिली असून वाद विकोपाला गेला. त्यानंतर कटरे यांच्या पत्नीने गळफास घेत आत्महत्या केली. राज्यात विवाहित महिलांच्या आत्महत्याच्या प्रकरणामध्ये वाढ होत असतानाच म्हाडाच्या उपनिबंध उपनिबंधकाच्या पत्नीने टोकाचं पाऊल उचलल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रेणू कटरे वय वर्ष चव्वेचाळीस असं मृत विवाहित महिलेचं नाव आहे. म्हाडाचे उपनिबंधक बापू कटरे यांच्या त्या पत्नी. रेणू आपल्या सासरच्यांसोबत मुंबईतील कांदिव कांदिवलीतील आकुर्ली परिसरात राहत होत्या. त्या शिक्षिका असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोघांमध्ये आर्थिक कारणावरून वारंवार वाद सुरू होते. वादाचं स्वरूप भांडणात झालं आणि शनिवारी दोघांमधील वाद विकोपाला गेला. त्यानंतर काही वेळातच त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. रेणू यांनी घरातच गळफास घेऊन आयुष्य संपवलं. या घटनेनंतर रेणू कटरे यांचे भाऊ ॲडव्होकेट नितीन शेवाळ यांनी समतानगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. तसेच तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यानंतर त्यांनी यावेळी रेणू कटरे यांच्या सासरच्यावर गंभीर आरोप केले. सा त्यांची आत्महत्या नसून ही हत्या असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. बहिणीचा छळ झाल्याचं त्यांनी म्हटलं असून दरम्यान समतानगर पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. तसेच घटनास्थळी पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. दरम्यान आत्महत्या करण्यामागचं नेमकं कारण काय याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.